नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये प्रावीण्यप्राप्त व्यक्तींना मिळालेल्या पुरस्कारांबद्दल माहिती बघणार आहोत. तसेच अतिशय महत्त्वाचे प्रश्नही बघणार आहोत. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या व्यक्तींना पुरस्कार मिळाले किंवा जाहीर झाले ते पण आपण बघणार आहोत. भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. एक आहे, त्यांची नावं आहे पुढीलप्रमाणे: एक कर्पुरी ठाकूर, दोन लालकृष्ण अडवाणी, तीन व्ही नरसिंहराव, चार चौधरी चरणसिंह आणि पाच एम एस स्वामीनाथन. या पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. आता आपला दोन नंबरचा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस अशोक सराफ यांना भेटला आहे आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर प्रदीप महाजन यांना जाहीर झाला आहे. आता आपला पुढील पुरस्कार आहे अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार. तर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कवी गुलजार व जगद्गुरू रामभद्राचार्य यांना जाहीर झाला आहे. परीक्षेला जर हा प्रश्न विचारला, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे, तर याचं योग्य उत्तर आहे कवी गुलजार व जगद्गुरू रामभद्राचार्य यांना जाहीर झाला आहे. आता आपला पुढचा पुरस्कार आहे विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार. तर विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर रवींद्र शोभने यांना जाहीर झालेला आहे. विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर रवींद्र शोभने. विद्यार्थी मित्रांनो, आता आपला पुढचा पुरस्कार आहे ग्रॅमी पुरस्कार. ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीस शंकर महादेवन आणि जाकीर हुसेन यांना जाहीर झालेला आहे. पुढचा पुरस्कार आहे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार. तर ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस श्री नारायण जाधव यांना जाहीर झाला आहे. ज्ञानोबा पुरस्कार ते ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस श्री नारायण जाधव यांना जाहीर झाला आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस हा पुरस्कार आपल्या महाराष्ट्र राज्याला भेटलेला आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस महाराष्ट्र. टाईम मॅगझिन दोन हजार तेवीस ॲथलीट ऑफ the year, तर हा पुरस्कार भेटला आहे लिओनेल मेस्सी यांना. टाईम मॅगझिन दोन हजार तेवीस athlete of the year Lionel Messi.
टाईम मॅगझिनचा पर्सनल ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीस टेलर स्विफ्ट यांना भेटलेला आहे. टाईम मॅगझिनचा पर्सनल ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीस टेलर स्विफ्ट. आता आपला पुढचा प्रश्न आहे, म्हणजे पुढचा पुरस्कार आहे आपला पासष्टवा महाराष्ट्र केसरी पुरस्कार शिवराज राक्षे. पासष्टवा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे. पासष्टवा महाराष्ट्र केसरी आहे शिवराज राक्षे. आणि सहासष्टवा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. मिस युनिव्हर्सल स्पर्धा दोन हजार तेवीस. मिस युनिव्हर्सल स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस क्रिस्टिना पिचकोव्हा, मिस इंडिया दोन हजार चोवीस सिनी शेट्टी. पुढे मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस प्रियन सेनन. वर्ल्ड कप दोन हजार तेवीस विजेता देश आहे ऑस्ट्रेलिया. आशिया कप दोन हजार तेवीस भारत. यशवंतराव चव्हाण पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर यशवंत मनोहर यांना भेटलेला आहे. यशवंतराव चव्हाण पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर यशवंत मनोहर. लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस सुरेश वाडकर यांना भेटला आहे. लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस सुरेश वाडकर. राष्ट्रीय किशोर कुमार पुरस्कार दोन हजार बावीस धर्मेंद्र देओल यांना भेटला आहे. राष्ट्रीय किशोर कुमार पुरस्कार दोन हजार बावीस धर्मेंद्र देओल. आपला पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस. तर अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे, म्हणजेच भेट मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे क्लॉडिया गोल्डिन. अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुरस्कार क्लॉडिया गोल्डिन यांना जाहीर झाला आहे. शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस नरगिस मोहम्मदी यांना जाहीर झाला आहे. शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस नरगिस मोहम्मदी. आपला पुढचा प्रश्न आहे वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस हा डॉक्टर कॅटालिन कारिको व डॉडू वेसमन यांना जाहीर झाला आहे. वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर कॅटालिन कारिको व डॉडू वेसमन. आपला पुढचा प्रश्न आहे, म्हणजे आपला पुढचा पुरस्कार आहे दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार एकवीस. तर दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार एकवीस वहिदा रेहमान यांना जाहीर झाला आहे. दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार एकवीस वहिदा रेहमान यांना जाहीर झाला आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे आपला पुरस्कार नॉर्मन बोरलॉग पुरस्कार दोन हजार चोवीस हा डॉक्टर स्वाती नायक यांना जाहीर झाला आहे.
नॉर्म नॉर्मन बोरलॉग पुरस्कार दोन हजार तेवीस डॉक्टर स्वाती नायक यांना जाहीर झालेला आहे. Grand Cross of the Order Greece हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना जाहीर झाला आहे. Grand Cross of the Order Greece, Narendra Modi.